महेश सर माझ्या तोंडाकडे बघून आणि कपड्यांकडे बघून कुणी मला ओळखणार नाही मला हे माहिती आहे मला माहिती आहे म्हणून माझं मीच सांगतो मी एकांकिकांचा दिग्दर्शक आहे आणि सर मी पण झपाटलेला आहे हा <laughs> एकदम या फील्डसाठी खूप झपाटलेला आहे मी पण तुम्हाला सांगतो सर एकांकिका करून पोट नाही ना भरत म्हणून माझं मी ठरवलं साईड बाय साईड लग्नाचं संगीत करायचं म्हणून मी तिकडे जाऊन कोरिओग्राफी आणि डिरेक्शन दोन्ही करतो आणि पैसे मिळतात त्याचे पंधरा हजार रुपये देणार आहेत हा एकांकिका विश्वात माझं खूप नाव आहे पण काय खांडेकर म्हणजे <laughs> हॅलो हॅलो काका नाही नाही माझं लग्न उद्या आहे म्हणजे मला ब्लाऊज उद्याच हवा हो की नाही आणि ऐका ना ब्लाऊज दोरी लावा हा आणि झुंबर लावा तो छान ओके ओके हा हा मी उद्या घ्यायला येते थँक्यू बाय हाय हाय कसास मी मस्त ओके तू काजल ना हो तुम्ही मी सुशील राजे ओ वाव आपलंच लग्न आहे ना एकमेकांना आधी भेटला असतो गोष्ट वेगळी होती पण आता माझा ठरलाय सुधीरशी काय बोलताय तुम्ही, आपलंच लग्न म्हणजे आदरार्थी म्हंटल मी तुम्हाला आपलंच लग्न आहे ना ओ <laughs> आदरार्थी हो आमचंच लग्न आहे माहितीये मला मी इथे फक्त संगीताचा कार्यक्रम बसवायला आलोय संगीताचा गाव बोलाय संगीता तुमच्यात नॉर्मली किती वाजता जेवतात नऊ वाजता असं विनोद केलं ना आज के साडेआठ ला पोहचाला <laughs> ते तडक बाहेर काढता आहात बघत नाही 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 तुम्ही म्हणालात ना संगीताचा कार्यक्रम म्हणून मला वाटलं की संगीत हिच्याकडे बघा ही जोक एक्सप्लेन करते ए बाई आपला जोक एक्सप्लेन करावं लागणं यातच त्याची लायकी आली ना सॉरी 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 गेले तीन दिवस मी तुम्हाला फोन करतोय तुम्ही माझा फोन कट करताय हो तुम्ही बरोबर यांनी माझा फोन उचलला तर तुम्ही मला काय म्हणालात मी हॅलो मी सुशील बोलतोय तर मला काय म्हणालात हे नाही मला विसरून जा हा नाही नाही माझं लग्न म्हणजे अरे नाही हे बघ हे ते महाबळेश्वरचे फोटो डिलीट कर हे बघ हे बघ एकदा का या आणि हनीमून धावपळीतून मोकळी झाली ना की येऊन भेटते ना बाबा हे बोलच्युलीचली काय झालं माहितीये का म्हणजे तुम्ही फोनवर असं म्हणालात की मी सुशील बोलतोय पण मला वाटलं माझं सुनील बोलतोय सुनील माणसं म्हणजे माझं ते झेंगाट आधीच काय तुम्ही ते बोला ना बाई सॉरी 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 मुद्द्याचं हा मुद्द्याचं बोला मी ये ना फक्त खास तुमच्या संगीताच्या कार्यक्रमासाठी एक खूप वेगळी भन्नाट थीम ठरवली काय सांगता कुठली हो कुठली कुठली लग्न वागात वाग्न म्हणजे लग्नाच्या संगीतात लग्न ही थीम केलं खूप वाईट खूप सोडा ते तर सोडा तुम्ही शोफलो ऐका शोफलो वेड्या वेड्या सांग ना सांग सांगा हे काय कर्टन उघडला बघा कर्टन कर्टन हा रापकन एका ना सेंटर स्पॉट येणार हा मागून एक बॅक लाईट सापकन येस हळूहळू अलगद असा फ्रंट लाईट ओपन होणार आणि त्या लाईटमध्ये तुमची आई ओंकार स्वरूपावर गणेश वंदन करणार <laughs> बर गणेश वंदना संपली रे संपली की उजव्या विंगेत बघा तुमचे बाबा येत आहेत हा दिसतायत दिसतायत गंगा जमुना डोळ्यात उभ्या का साभिनय सादर करणार आहेत लवकर बघा त्यांच्याकडे ऑडियन्सकडे बघा ऑडियन्सकडे बघा ते बघा सगळे रडतायत तो सगळे रडतायत बाबांच्या डोळ्यात पण पाणी आहे काटा लांग ना म्हणजे तुम्ही तुमचं ते थीम बीम काय ते सांगा पण ना माझं ठरलंय ठरलंय म्हणजे की काय करायचं मी सांगू एवढं केलं तर सांगा पहिला आजी आजोबांचा डान्स होईल काजलजी हे, हे मला चालेल भिगे होत या गाण्यावर तुमच्या दादा वहिनीला आजी आजोबा नाही ना म्हणत <laughs> नाही नाही आमच्यात आजी आजोबांनाच आजी आजोबा म्हणतात ना आजोबांच त्यांना याच गाण्यावर डान्स असं नाही केलं ना के तर ते, ते जाम रागवतील आधीच रागवलेत दाताची कवळी काढून कोपऱ्यात जाऊन बसलेत रुसून आजी आजोबांचा डान्स झाला की दुसरा डान्स दुसरा डान्स आई बाबांचा हे मला मान्य आई बाबांचा ओंकार स्वरूप आणि गंगा नाही आई बाबांचा डान्स चढ गया ऊपर रे अटरिया पे लोटन का बूतर रे <laughs> नाही नाही मला शक्य नाही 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 तुम्हाला बसवायचंच नाहीये त्यांचा बसला है ऑलरेडी गुट अरे गुड रे गुड रे तुम्हाला गोड वाटत असेल ते पण ते चार लोकांना बघताना फार दर्जाहीन वाटेल दर्जा नाही दर्जा, दर्जा।, दर्जा असता तर सरोज खानला नसतं का बोलावलं तुम्हाला का बोलावलं असत काय करते माझा <laughs> मी मी तुमच्याशी एवढं प्रेमाने बोलतोय तुम्ही माझा अपमान करताय कोण आहे मी कोण आहे मी एकांकिकेचा दिग्दर्शक आहे मी दीडशे पोरं रोज पाया पडतात वॉलपेपरला माझा फोटो ठेवलाय रे पोरांनी त्यांना म्हटलं ना पृथ्वीची शपथ आहे पृथ्वीची शपथ आहे खोट नाही बोलत ते कधी पितर ना खांडे किती किंमत आहे <laughs> <laughs> अरे अपमान करते माझा नाही नाही पण मला एक सांगा एवढं करून एकांकी केला पंधरा हजार मिळतात का हो। <laughs> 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 आमचे गुरु एकदा म्हणाले होते अपमान गिळण्यासाठीच असतो आपण पुढची जी काही थीम आहे ती तरी फॉलो करूया प्लीज हो हो व्हाय नॉट व्हाय नॉट तुम्ही सांगा ना करूया आपण करूया सांग एक छान तरल म्युझिक वाजेला yeah. गरेक्ट, गरेक्ट, दादा, तुम्ही? अलगत अलगत पावलं टाकत यायचं तुमच्या नवऱ्याकडे ना असा कटाक्ष टाकायचं असं झटाक्ष केलं ना की कटाक्ष मान मोडते असं नाही करायचं सावकाश <laughs> कटाक्ष टाकायचा ना अलगत अंगात आला सर बाई <laughs> बाई कटाक्ष टाका ना कटाक्ष <laughs> कस नेमकं कस म्हणजे सांगा <laughs> ना मन... सुनील ला कस पटवलं होतो हे करा <laughs> हे करा ना <laughs> हे सोपय हे करा असं असं कटाक्ष टाकला ना की मस्त एक शेर म्हणायचा दॅट्स इट संपलं काम शेर वगैरे काय बोरिंग शे शेअर वगैरे नको शेअर वगैरे नको काहीतरी दुसरं त्यापेक्षा मी एक जोक सांगू का माझ्या लग्नात <laughs> जोक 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 काजलजी मुळात कुणीही बोहल्यावर चढणार हाच एक मोठा जोक आहे तुम्ही त्याला आणखी हास्यास्पद करू नका आपण आहे ना डान्सकडे कडे हो हो छान स्टॅप करा आता हा ए मी जे शिकवणार आहे ते कर ना सॉरी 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 ना हे बघ सोपं आहे तुला इतकंच करायचंय मी जेव्हा काउंट देईन त्याच्यानंतर एक म्युझिक वाजेल तुला नाचायचंय ओके फाईव्ह सिक्स सेवन गो गुलाबा चिक्क गु... गुलाबा चिक्क गुलाब गुलाबा चिक गुलाबा चिक ए ए भाई ओरी हे सगळं करतोय ना हे हे तुझ्यासाठी करतोय <laughs> ते मला फक्त ऍक्टिंगचं मार्क देणार आहेत हे कर ना <laughs> तू पूर्ण गाणं घ्या मी आहे घाबरायचं नाही तू वन टू थ्री फोर <laughs> गुलाबाची काळी बघा हळदी न आली लाली गोरा काली तू तू चालली गुलाबाची ऐका ना तो सुधीर सुधीर तो बँकेत कामाला आहे ना हे हो, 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 आशा नाचलात ना, ना तर ते रिक्षावाल्याचं लफड पण कळेल त्याला नीट नाचा नीट हो, हो तुमचं संगीत आहे ना हो का कुणाची ऑर्डर आहे नीट करा हो परत वन टू थ्री फोर गुलाबाची कळी बघा हळदी न लाली लाली तू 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 <laughs> <laughs> बाई ती गुलाबाची कळी आहे ना बाई ती कळी वाटू द्या ना तिला बापाने झेंडू सारख वाढवला तिला कि वाढवलंय बापाने तिकडे इकडे कसं वाढवलंय बापाने तिला कळी सारखं वाढवलंय ना हो ते चेंडू आहे स्ट्रार का तो पगार <laughs> तो राना वाना तेणार पगार आहे का तो काय गुलाबाची कळी आहे ना कळी सारखी नाच ना हे बघा तुमचा सोलो डान्स ना खड्ड्यात गेला तुम्ही आग लावा ना स्टेजला मला काय फरक नाही पडत तुमचा आणि तुमच्या नवऱ्याचा ना एक परफॉर्मन्स व्हायला हवा की नाही हो, हो, हो. मग तुमचा नवरा येईल ना त्याची जागा मी घेतो आता हाँ. एक आहे ना फक्त एक टायटॅनिकची खूप सोपी पोज आहे ती हाँ. करूया आपण प्लीज हो चाल, हो, हो. चालेल ना तुम्हाला हो, चालेल, चालेल, चालेल. हो असा हात पकडायचा गिरकी घ्यायची आणि ती पोझ घ्यायची आपण क्लिअर हो क्लिअर क्लिअर हा पकड ना वन टू थ्री फोर अरे ही कोण आहे का दिलाय माझ्यावर तुझं तू वाचव